मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मी आज बोलतो त्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे तब्बल सहा महिन्यानंतर आज त्यांच्या अंतरवाली सराटी या गावात पोहोचले आहेत किंवा ते आतापर्यंत घरी पोहोचले असतील. तब्बल सहा महिने घरदार सोडून एका ध्येयानं वेडा झालेली ही व्यक्ती आपल्या समाज बांधवांना आरक्षण मिळावं, आपल्या समाजातील मुलांची प्रगती व्हावी, उन्नती व्हावी या एकाच ध्येयाने वेडा होऊन राज्यातील पाच कोटी मराठ्यांना एकत्रित केलं आणि त्याची फलश्रुती अशी केली की शेवटी शेवटी सरकारला मुंबईला पोचून मुंबई जाम कशी करता येईल हाही प्रयत्न केला. पण सरकारने वेळीच त्यांच्या त्या आंदोलनाची दखल घेतली आणि सांगितलं की तुमच्या मागण्या संपूर्णतः पूर्णतः आम्ही मंजूर करत आहोत आणि एक अध्यादेश काढून तो अध्यादेशसुद्धा जरांगे पाटलांना दिला. आणि त्यावर जरांगेंना असं वाटलं की आता सरकार काम करते आहे, परंतु त्या अध्यादेशानंतर किंवा ज्या काही हालचाली होत आहेत राज्यभरात त्यावरून जरांगेंना हे झालेलं आहे स्पष्ट मत की सरकारने आपल्या तोंडाला पाने पुसली, मराठ्यांना सरसकट आरक्षण ही मागणी मंजूर, राज्यातील अंतरवाली सराटीसह ज्या ज्या ठिकाणी मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात येईल. शब्द काय आहे सरकारचा? तात्काळ, तात्काळ मागं घेण्यात येतील आणि अध्यादेशानुसार तात्काळ कामाला लागू. पण अध्यादेश मिळाल्यापासून आज पाचवा सहावा दिवस निघतो आहे. सरकारने दिलेल्या एकाही आश्वासनाची तिळा एवढीही कारवाई आजपर्यंत झालेली नाही. आणि मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलं की जरांगे पाटील हे असे एक व्यक्तिमत्व आहे की ते सरकारच्या शब्दावर तंतोतंत भरवसा ठेवणारी व्यक्ती आहे. त्यांना असं वाटतं की सरकार नावाची मोठी यंत्रणा आहे, मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीनं जर माझ्यासारख्या माणसाला शब्द दिला तर हे लोक शब्दाला जाणणारे लोक आहेत, शब्दानुसार कारवाई करणारे लोक आहेत, बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे वागणारे लोक आहेत. असा साधा आणि सरळ विचार हा जरांगे पाटलांचा आहे.
कारण कुठलेही आळेवेळे नाही, कुठलाही राजकीय अनुशे म्हणजे त्यांना हे नाही, कुठलंही राजकीय अंग नाही, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. त्यामुळे एका ग्रामीण भागामध्ये एका साधारण कुटुंबामध्ये लहानाचा मोठा झालेला हा मनोज जरांगे पाटील यांना असं वाटते की सरकार जर एवढं बोलते आहे तर निश्चित सरकार आपले शब्द पाळेल. कारण मनोज जरांगेंना हे माहीत नाही की सरकार म्हणजे लबाडाचं आवतन, सरकारचे शब्द म्हणजे लबाडाचं आमंत्रण आणि ते जेवल्याशिवाय खरं होत नाही. कारण आतापर्यंत या लबाडांनी मनोज जरांगेंना वेळोवेळी त्यांचे आंदोलन कसे थांबवता येईल, त्यांचं उपोषण कसं थांबवता येईल, त्यांचा आत्मत्याग कसा थांबवता येईल, देहत्याग कसा थांबवता येईल, मुंबईमध्ये येऊन कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडाले नाही पाहिजे म्हणून त्यांना कसं थांबवता येईल, हे सर्व प्रयत्न आपापल्या वेळेस परीनं केलेले आहेत. आणि तेव्हा यावरून मनोज जरांगेंना असं वाटते की सरकार आता खरंच आपल्या मागण्या मंजूर होण्यापर्यंत आलेलं आहे. परंतु आज चार पाच दिवस होत आहेत, कुठलीही कारवाई सरकारकडून होताना दिसत नाही आणि ओबीसीचे आंदोलक रस्त्यावर येत आहेत, ते सरकारला वेठी धरतायत की मराठ्यांना दिल्या जाणारं आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यातून दिल्या जाऊ नये आणि तर ते दिल्या जर जात असेल तर आम्ही सरकारच्या विरोधात बसू, विरोधात जाऊ, कोर्टात जाऊ वगैरे वगैरे. तर दुसरीकडे एक वकील जे मुंबईचे आहेत यांनीसुद्धा मराठा आरक्षणाच्या विरोधात न्यायालयामध्ये केस दाखल केलेली आहे. त्यामुळे आरक्षण आणि दिलेले शब्द आणि तात्काळ हे शब्द फक्त त्या दिवशीच्या रात्रीच्या साडेतीन चार वाजताच्या जरांगे यांची झालेल्या बैठकीतच विरलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि मी प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओतून सांगितलं की मनोज जरांगेंना तुम्ही एवढं सोपं समजू नका. जेव्हा जेव्हा मनोज जरांगेचे आंदोलन थांबवण्यासाठी म्हणून जे जे कोणी मंत्री आले असतील, सेवानिवृत्त न्यायाधीश आले असतील, उच्च विद्याविभूषित अधिकारी आले असतील, मंत्री आले असतील, या सर्वांपेक्षाही मनोज जरांगे वरचढ ठरलेले आहेत. उच्च शिक्षित अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना असं वाटते की आपण एवढे मोठे लवाजमा घेऊन गेलो, एवढा ताफा घेऊन गेलो तर मनोज जरांगेवर आपला प्रभाव पडेल आणि मनोज जरांगे या प्रभावाखाली येतील आणि थांबतील. पण मनोज जरांगे आजपर्यंत या पाच महिन्याच्या कालावधीमध्ये कुणाच्याही प्रभावाखाली आलेले नाहीत हे स्पष्ट दिसत आहे.
कारण त्यांना जेव्हा समजलं की आपल्याला दिलेलं हे आश्वासन, आपल्याला दिलेलं लेखी आश्वासन याची कारवाई आज पाच सहा दिवस होत असताना कुठेही होत नाही, याच लोकांनी तात्काळ शब्दाचा वापर केला, तात्काळ. मग तात्काळ असताना राज्यातील आंदोलकावरचे गुन्हे मागू होत नाहीत. दुसरीकडे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की ते गुन्हे मागं घेता येणार नाही, मराठ्यांना ओबीसी आरक्षण देता येणार नाही. म्हणजे सरकारातील मुख्यमंत्री म्हणतात देता येईल, पण उपमुख्यमंत्री म्हणतात देता येणारच नाही, गुन्हे मागं घेता येणारच नाही. म्हणजे सरकारमध्ये तारतम्य नाही. मुख्यमंत्री काय बोलतात, उपमुख्यमंत्री काय बोलतात. आता आता तर अजितदादांच्या दारावर, अजितदादांच्या घरासमोर सुद्धा मराठा आरक्षणाची मागणीसाठी मोर्चे जात आहेत. म्हणजे जे ॲटो सरकार आपण म्हणू, सरकार सध्याचं तीन चाकाचं, अजितदादाचं एक चाक, देवेंद्र फडणवीसचं एक चाक आणि समोरचं शिंदेचं चाक, हा ॲटो आता तिन्ही चाकं पंक्चर व्हायला लागला काय असं वाटते. कारण याच्यामधल्या प्रमुख असलेल्या मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला, कारण त्यांनी एक शपथच घेतली होती ना छत्रपतींची की मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही आणि तेही टिकेल असं आरक्षण देईल, टिकेल. ते जे दिलेला शब्द आहे ते ना टिकणार आहे ना त्याची अंमलबजावणी होणार आहे. सोळा फेब्रुवारीला जे अधिवेशन ठरवलेलं आहे त्यापूर्वी तुम्ही लोकांची मन मतं मागितलेली आहेत, त्या मतमतांतरेमध्ये सुद्धा सरकार सपशेल नापास होणार आहे. दुसरीकडे न्यायालयात सुद्धा लोकांनी धाव घेतलेली आहेत, ओबीसी रस्त्यावर आलेला आहे. मग ही सर्व बाब मनोज जरांगे ही चर्चा करणाऱ्या करताना आलेल्या त्या तीन वाजताच्या रात्रीच्या नेत्यांना माहीत नव्हती. एवढं सोपं समजता काय तुम्ही मनोज जरांगेंना? मी तर असं म्हणेल मित्रांनो, सध्याच्या शिंदे, फडणवीस आणि दादा यांच्या सरकारला, या तिघांच्या सरकारला लागला साडेसाती म्हणजे जर कोणी असेल तर ते मनोज जरांगे आहेत. आणि हा साडेसाती डोक्यावरून लागलेला आहे आणि तो पायावरून आता निघणार आहे. आता सध्या तो साडेसाती बेंबीजवळ आहे, पोटाच्या बेंबीजवळ, त्यामुळे अजून त्याला खाली उतरायला वेळ आहे आणि तो खाली उतरताना निश्चितच या सरकारचा फार मोठं नुकसान करणार आहे. त्यामुळे असा लागलेला साडेसाती आणि या साडेसातीशी चर्चा होत असताना येणाऱ्या त्याची चर्चा करणाऱ्या नेत्यांना, मंत्र्यांना, वरिष्ठांना, सेवानिवृत्त न्यायमूर्तींना असं वाटते की हे साधारण व्यक्ती आहे, अशिक्षित व्यक्ती आहे, आठवा दहावा वर्ग शिकलेला एखादा खेडूत आहे आणि या खेडूताला आपण इकडल्या तिकडल्या गप्पा गोष्टी सांगितल्या म्हणजे तो पटून जाईल, थांबून जाईल. काही आश्वासनं दिले किंवा त्याच्या काही त्यांच्या काही मागण्या त्या मंजूर जर केल्या तर तो थांबेल, असा गोड गैरसमज करून बसलेले हे लोकप्रतिनिधी यांना मनोज जरांगे आगामी काळात अजूनसुद्धा जेरीस आणल्याशिवाय राहणार नाही. दहा जानेवारी फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पुन्हा एकदा त्याच मराठा बांधवांना घेऊन आमरण उपोषणाला बसणार आहेत आणि ते आमरण उपोषण मित्रांनो एवढं कडक असेल, मनोज जरांगेपेक्षाही मराठा समाजाला त्या आर त्या आरक्षणाची किंवा त्या दिलेल्या शब्दाची किंवा त्या आंदोलनाची मनोज जरांगेचं उपोषण खऱ्या अर्थानं ते एकट्याचं नसेल मनोज जरांगेचं, ते समाजातल्या कित्येक हजार लोकांचं उपोषण असेल, किती मोठं अनशन असेल की जे सरकारला सोडवताना कठीण जाईल. कारण जेव्हा जेव्हा शब्द सरकारने दिले तेव्हा तेव्हा त्या शब्दाची कुठलीही अंमलबजावणी झाली नाही. म्हणजे सरकार मनोज जरांगे यांच्याशी प्रत्येक वेळा बोलताना लबाड झालेला आहे, लबाड. आणि या लबाडांवर आता मनोज जरांगे आणि मराठ्यांचा विश्वासच राहिलेला नाही. त्यामुळे आगामी काळाला दहा तारखेचं जे आंदोलन असेल ती खऱ्या अर्थानं आरपारची लढाई असू शकते. निवडणुका पुढे तोंडावर आहेत, आचारसंहिता लागेल, बाकीच्या काही गोष्टी होतील, पण मनोज जरांगेचं आंदोलन निवडणूक आयोग थांबवू शकत नाही, सरकार थांबवू शकत नाही, कुठलीच यंत्रणा थांबवू शकत नाही. कारण त्यांच्या मागण्या मंजूर झाल्या नाहीत, दिलेल्या शब्दानुसार सरकार चालले नाही, लेखी दिलेल्या आश्वासनावर सरकार बोलून नाही राहिलं. आणि राज्यामध्ये ज्या काही उलटसुलट चर्चा होताना तुमच्या मंत्रिमंडळातच मुख्यमंत्री काय म्हणतो तर उपमुख्यमंत्री काय म्हणतो, त्यामुळे मनोज जरांगेंना ही बाब आता स्पष्ट लक्षात आलेली आहे. त्यामुळे हा एका खेड्यातला खेडूत मनोज जरांगे पाटील की जो पाच कोटी मराठ्याचं नेतृत्व आज करतोय, त्या मनोज जरांगेंना आता सामोरे जाताना सरकारला आता कोणाला वापरता येईल? मुख्यमंत्री संपले, उपमुख्यमंत्री संपले, बाकीचे संपले, न्यायमूर्ती संपले, आता मनोज जरांगेंच्या त्या उपोषणाला सोडायला कोण जाणार आहे?
एकनाथरावांना माझा सवाल आहे की तुम्ही एवढी जबाबदारी जर घेतली होती तर तुम्ही उपमुख्यमंत्र्यांना थांबायला पाहिजे होतं, तुम्ही छगन भुजबळांना थांबवायला पाहिजे. तुमच्या मंत्रिमंडळाने तुमचे सहकारी आहेत, ते काहीही बोलत जर असले तर ते खऱ्या अर्थानं तुमचा उपमर्द करतायत, मनोज जरांगेंचा नाही. त्यांना हे तर वाटते तरी काय की आपल्या मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंना शब्द दिलेला आहे आणि आपण जर असं बोलत राहिलो तर त्याचे परिणाम काय होतील? या परिणामाची सुद्धा जबा जाण आणि भान तुमच्याच मंत्रिमंडळात असलेल्या लोकांना नाही. भुजबळ आणि भुजबळांची ओबीसीची संघटना ही तर रस्त्यावर उमटेल आहे, उघडणार आहे, सरकारात राहून उघडणार आहे. हा तर मुख्यमंत्र्यांना केवढा मोठा घरचा आहेर आहे. देवेंद्र फडणवीसांनी गुन्हे मागं घेणार नाही असं म्हटल्यानंतर हाही मुख्यमंत्र्यांना किती मोठा आहेर आहे. त्यामुळे तुमच्या सरकारातील लोक तुम्हाला जर एवढा घरचा आहेर देत असतील तर तुम्ही मनोज जरांगेंना दिलेला शब्द कसा काय पार पाडणार आहे? किंवा तुम्ही जी शपथ शिवाजीची घेतलेली आहे ती तुम्हाला कशी काय पूर्ण करता येईल? ज्या छत्रपतीची शपथ आपण आझाद मैदानावरच्या त्या आझाद मैदान नव्हे त्या कार्यक्रमात दसऱ्या मेळाव्यामध्ये घेतलेली आहे, माईक सोडून तुम्ही शिवाजी छत्रपतीच्या प्रतिमेचं दर्शन घेतला आणि तिथून पुन्हा माईकवर आले आणि नाही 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 मी तुम्हाला शब्द देतोय आणि तुम्हाला सुद्धा मराठा नेता समजल्या जाते आणि तुमच्यासारख्याकडून दिलेला शब्द तुमचे सहकारी जर पाळत नसतील तर एकनाथराव ही तुमची गोची मनोज जरांगे नाही करत, ही तुमची गोची तुमचे दोन सहकारी करतायत. त्यांना असं वाटतं की तुम्ही दिलेला शब्द हा मराठ्यांसाठी फायद्याचा झाला नाही पाहिजे, तुम्ही गेअरमध्ये आले पाहिजे, तुम्ही अटकले पाहिजे, तुम्ही पंक्चर झाले पाहिजे, असं तुमच्या त्या दोन नेत्यांना वाटते. आणि त्यामुळेच मनोज जरांगेंचं जे दहा तारखेचं आंदोलन आहे त्याला आता सामोरे जाताना त्याच्यासमोर एकनाथराव शिंदे जाणार नाहीत किंवा त्यांनी जाऊ नये किंवा ते गेले ते गेले तर काय अवस्था असेल. सहा महिन्यानंतर आज मनोज जरांगे आपल्या घरी जात आहेत, आपल्या कुटुंबामध्ये भेटत आहेत आणि त्यांना असं वाटलं की आता मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे, काल ते रायगडावर जाऊन आले, आता घरी पोहोचले असतील आणि सहा महिन्यानंतर एक प्रकारचा सा हा आरक्षणाचा वनवास भोगून ते आपल्या घरी पोहोचल्यानंतर कुटुंबामध्ये त्यांचे दिवस चांगले जायला पाहिजे होते, परंतु अजून दहा दिवसानंतर त्याच मनोज जरांगेंना अजून काही महिन्यासाठी दिवसासाठी बाहेर पडावं लागेल. त्यामुळे अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये मराठा आरक्षण आलेलं आहे. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.